हाय फ्रेंड, काय करायला लागले बघा मम्मी आमची. काय करायला लागलेस?
आता शेवग्याच्या शेंगाचं कालवण करणार आहे. शेवग्याची शेंग चिरलेली आहे, अशी सोलायला लागलेली आहे. त्याचं काढणार वरलं, म्हणजे लगेच शिजते शेंग. आता शेवग्याची शेंग करणार, आता तेल वतणार बाहेर पातेल्यामध्ये.
तेल घातलेलं आहे.
तेल आता घातलेलं आहे.
आता काय टाकणार?
आता यात लसूण टाकणार.
छान करते मम्मी.
लसूण, मोहरी आणि जिरं.
मम्मीचं कालवण छान असते. तर बघा.
हे लसूण टाकलेला आहे फोडणीला.
हा.
पुन्हा ही मोहरी हे टाकून घेतलेलं आहे. आता हळद.
आणखीन काय टाकले? जिरे टाकले.
जिरं, मोहरी, लसूण आणि आता जरा टाकणार आहे हळद. हळद टाकणार आहे जरा. हळदीनं छानपैकी चव येते हळदीनं म्हणून जाते.
काय टाकणार आहे?
आता शेंग शेवग्याची टाकलेली आहे. आता शेंग टाकलेली आहे, आता हलवून घेणार. मग बघा, आता लसणाचा, मोहरीचा आणि जिऱ्याचा खमंग वास सुटलेला आहे.
आता पाणी केवढं घालणार?
आता याच्यात चटणी जरा लाल तिखट घालणार. लाल तिखट घालते, थांबा. आता चटणी टाकणार आहे आणि इथं कूट टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकणार आहे.
कूट.
आता मीठ टाकते जरा. शेंगदाण्याचं कूट जरा टाकायचं. चटणी टाकलेली आहे, आता कूट टाकून घेतलं. आता पाणी वतायचं, अजून जरा हलवायचं, एक जीव होते म्हणजे. आणि पुन्हा मग कूट टाकायचं आणि थोडं घाम यायला लागलाय बाई, उकाडते आता. बाहेर बसायला जाणार एवढं कालवण करून.
पाणी घातलं बघा, पाणी पण घातलेलं आहे यामध्ये. बघा, छान असं कट आलेलं आहे आपल्या शेवग्या शेंगाला. आता थोडं आणखीन शेंगदाण्याचं वरून कूट घालायचं, कोथिंबीर घालायचं, झालं आपलं रस्सा तयार. तर बघा, असं आपलं शेवग्या शेंगेचं कालवण छान झालेलं आहे. तर वरून थोडंसं कूट शेंगदाण्याचं घातलेलं आहे, कोथिंबीर घालणार आहोत.
हाय फ्रेंड, आईस्क्रीम येणार आहे. आईस्क्रीम येणार आहे. मी पाण्यात खूप मज्जा करणार.
कशात बस?
पाण्यात खूप मज्जा करणार.
आणि यात्रेत काय काय खाणार?
आईस्क्रीम खाणार.
आणि?
कापी खाणार.
आणि?
आणि कोबी मिरची खाणार. कोबी मिरची नाही खाणार.
एवढे पैसे कोण देणार तुम्हाला?
पप्पा.
बर बर. बघा किती क्यूट मुली आहेत त्या शेजारच्या. वाव, इकडे बघा.
Hi, hello.
तुम्हाला पण आवडतंय व्हिडिओ करायला?
हो.
रोज करणारच का व्हिडिओ?
हो.
आता उद्याच्याला आपण करूया आणखी ना.
हा.
येणार आहे का व्हिडिओ मध्ये?
हो.
बोलायला आवडते तुम्हाला?
हो.
आता घरी जाणार आहे काय रात्र झाल्या?
हो.
इकडे बघ त्रिशा, बाय बाय करा.
Bye bye.
See you, good night म्हणा. Good night.
Good night.
ते छान झालेले आहे. तेल कसे छान सुटले बघा भाजीला. त्यात काय काय घातले, कूट घातले, लसूण, मिरची. आता बघा आम्ही जेवायला लागलोय. परीला मांडीवर घेतलेले आहे.
ही काय खायला लागले? शेवग्या शेंग.
शेवगे शेंग, भाजी, भाकरी आणि द्राक्षी.
आणि ही कोण आहे?
ही परी आमची बस.
परी म्हणजे कोण आहे तुमची? हम्म?
नात आहे माझी का.
नात आहे?
हम्म.
तोंडात बोट कशी घालते परी? परी तोंडात बोट घालतेस व्हय? इकडलं बघ, इकडलं बघ, इकडलं बघ, इकडलं बघ. चू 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 चू.